हॅलो फ्रेंड्स, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे जीवन एक रंगमंच. आजचा आपला विषय आहे आयुष्यात risk घ्यावीच लागते. मित्रांनो, आयुष्यात यशस्वी झालेल्या एका व्यक्तीने असे म्हटले आहे की जगाच्या पाठीवर बसून आयुष्य जगत असताना risk न घेणे हीच एक मोठी risk आहे. कारण risk न घेणे हेच तुमच्या आयुष्यातील अपयशाचे 100% कारण आहे. पृथ्वीतलावर मानवी मेंदू व शरीर सर्व अशक्य काम करण्यास सक्षम आहे. मानवामध्ये असलेल्या सकारात्मक ऊर्जेचं रूपांतर यशस्वी कार्यात झाले तरच निश्चित क्रांती घडते. पण तोच माणूस माझं नशीब असंच, माझ्या नशिबामुळे मला काहीच मिळालं नाही आणि माझं नशीब नशीबच करत बसला तर परिस्थिती कधीच बदलू शकत नाही. मित्रांनो, काही व्यक्तींना असं वाटतं की मी पूर्णपणे मेहनतीनं एखादं काम केलं तरी मला अपयश मिळालं तर, आणि एखादं काम मी केलं तर लोक काय म्हणतील, याच भीतीने आपण आयुष्यामध्ये risk घेतच नाही आणि त्याचमुळे आपली परिस्थिती आपण बदलू शकत नाही. आयुष्यात risk न घेतल्यामुळे जसा जन्म झाला त्याच परिस्थितीत मृत्यू देखील होतो. मित्रांनो, जरा विचार करा, इतिहासात जर डोकावून पाहिलं तर आपल्या पूर्वजांनी जर riskच घेतली नसती तर आपण आज जे आनंदी आयुष्य जगत आहोत ते आनंदी आयुष्य जगू शकलो असतो का? आपण एवढं आनंदी राहू शकलो असतो का? आपण एवढं कम्फर्टेबल राहू शकलो असतो का? तर याचं उत्तर स्वतःला विचारलं तर नक्कीच नाही हेच मिळेल. विमान बनवणाऱ्याच्या मनात समजा असं आलं असतं की विमान उंचावर जाऊन खाली पडेल तर किती माणसं मरतील? जर विमान बनवणाऱ्याच्या मनामध्ये जर असं आलं असतं तर त्यानं कधी विमान बनवलंच नसतं. पण त्याने ही risk घेतली आणि आज आपण काही तासातच देश बदलतो. तसंच जर जहाज बनवणाऱ्याने मनात पाण्याची भीती, समुद्रातील जलचर प्राण्यांची भीती, पाण्याच्या मधोमध जहाज बंद पडले तर, बुडाले तर असा विचार केला असता तर समुद्राचा प्रवास झाला असता का? मित्रांनो, आयुष्य जगत असताना risk घ्यावीच लागते. यशस्वी लोकांनी आयुष्यात risk घेतल्यानेच परदेशात, भारतात क्रांती घडली, थोर व्यक्ती घडून गेल्या, त्यांचं चरित्र आपल्याला प्रेरणा देतात. मग आपण स्वतःसाठी risk का घेत नाही? का सतत अपयशाची भीती मनात बाळगतो? लोक काय म्हणतील याच वाक्याने आपण आयुष्यामध्ये risk घ्यायला घाबरतो. लोकांचा विचार करत बसलात तर तुम्ही एक दिवस श्वास घेणं देखील तुम्हाला मुश्किल होऊन जाईल. प्रयत्न करा. छोटे छोटे कीटक स्वतःच्या जीवाची पर्वा न करता अग्नी, जल यातून प्रवास करत असतात. मग आपण तर बुद्धिमान प्राणी आहोत ना, मग का घाबरता?
काहींना वाटतं, का risk घ्यायची, का बाहेर जायचं, काय गरज आहे, बरं बरं आहे ना घरात. पण मला सांगा मित्रांनो, थंडगार हवा देणारा पंखा कधी तुमच्या गळ्यावर पडेल हे सांगता येईल का? ही पण एक riskच आहे ना. गाडी चालवताना तुम्ही डोळ्यात तेल घालून सावकाश चालवसाल, परंतु समोरचा कसा चालवेल हे माहीत आहे का? आपण जीव वाचवण्याचा प्रयत्न करतो, पण अप्रत्यक्षपणे संरक्षणात्मक risk घेतच असतो. मित्रांनो, तुम्ही ध्येय निश्चित करा. येणारे अडथळे बाजूला करून निश्चित केलेले ध्येय गाठण्यासाठी छोट्या छोट्या जमेल त्या risk घ्या. लोकांचा विचार अजिबात करू नका, कारण लोकांचा विचार न करणाऱ्यांनीच आजपर्यंत यशाची शिखरं गाठलेली आहे, हे लक्षात असू द्या. ध्येयपूर्ती करताना risk घेतल्याने आत्मविश्वास वाढतो आणि हाच वाढलेला आत्मविश्वास आयुष्यात चांगलं जगण्यासाठी आणि स्वप्नपूर्ती करण्यासाठी मदत करत असतो. चांगलं जगायला आणि स्वप्नपूर्ती करायला आयुष्यात risk घ्यावीच लागते. त्यामुळं आयुष्यात risk घेत असताना अपयश आलं तर घाबरू नका, कारण त्यातही तुम्हाला नवीन शिकायला मिळत असतं. मुंगीसारखं सारखं सारखं पडत राहिलं तरी मुंगी कशी हार मानत नसते, तसंच तुम्हीही आयुष्यात risk घेताना अपयश आलं तरी घाबरू नका. स्वतः स्वतःवर विश्वास ठेवा. जगातील कोणतीही ताकद तुम्हाला यश मिळवण्यापासून रोखूच शकत नाही. जगामध्ये यशस्वी झालेल्या प्रत्येक व्यक्तीने आयुष्यात risk घेतलेलीच असते. फक्त risk घेण्याची वेळ व क्षेत्र वेगळं असतं. मित्रांनो, आयुष्य जगत असताना छोट्या छोट्या risk घेतच आपण यशाकडे जाऊ शकतो. risk ह्या आयुष्य सुंदर बनवण्यासाठी घ्या. उगाच शरीराला इजा करणाऱ्या, इतरांच्या नजरेत हिरो बनवणाऱ्या खतरनाक risk घेऊच नका. सकारात्मक दृष्टिकोनातून तुम्ही आयुष्यामध्ये योग्य त्यावेळी योग्य अशी risk जर घेतली तर यश तुम्हाला 100% मिळेल मित्रांनो, अशी मला खात्री आहे. तर मग नक्कीच आता यानंतर आपण risk घेऊया. आजचा हा video कसा वाटला मित्रांनो, कमेंट करून मला नक्की कळवा. आणि video जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thanks for watching.